हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपला व्हिडिओ हा उद्या येईल, पण आज आषाढी असल्यामुळे तर आज अशी थाळी बनवणार आहे मी. तर असं छान आवरून घेतलेलं आहे आणि म्हटलं चला आज थाळी बनवायची अशी, तर सर्व एकत्र मी लावून घेतलं एका कुकरच्या भांड्या आपल्या कुकरच्या डब्यामध्ये वरई लावली म्हणजे की भगरीचा भात, आणि त्यानंतर दुसऱ्या डब्यामध्ये लावले तीन चार बटाटे आणि वरतीच असे रताळ ठेवले उकडायला. मी पाण्यामध्ये रताळ उकडले नाही अजिबात आणि बटाटे पण मी पाण्यामध्ये टाकले नाही, कारण ते टेस्टच वेगळी लागते पाण्यामध्ये उकडल्यानंतर म्हणून. आणि कुकर आपलं झालेलं आहे आणि सर्वही मी काढून घेणार आहे, थंड झालं आहे सर्व. तर इकडे मी ठेवला आहे तो म्हणजे की पाक करायला, आता तुम्ही पाहिलंच आहे. आणि मऊसूत असे आपले रताळ उकडलेले आहेत आणि बटाटेही उकडलेले आहेत. तर भात मी वरईचा तिकडे ठेवून दिला साईडला आणि या भांड्यामध्ये जे पाक करायला ठेवलं आहे त्याच्यामध्ये टाकली आहे साखर एक वाटी आणि एक वाटी साखरेचा मी इथे पाक बनवून घेत आहे. तोपर्यंत आपले इकडे बटाटे आणि आपले रताळ जे आहे ते गार होत आहे, कारण खूप गरम होतं. तोपर्यंत इकडे मी पाक करून घेत आहे. ते मग त्याची रताळाची आणि बटाट्याची मी साल इथे काढून घेणार आहे. तर बटाटे मी कशाला वापरणार आहे आणि रताळासाठी काय करणार आहे, तुम्हाला रताळाचा तर अंदाज आलाच असेल की रताळापासून काय बनवणार आहे. पाकही होत आहे. तर आता मीही म्हटलं चला आपणही करून पाहावं रताळाचे असे उपवासाचे जामून. तर तेच मी इथं तयारी करत आहे. तुम्ही पाहू शकता छान मऊसूत आपले रताळ उकडलेले आहेत. तर साल काढून घेते आणि हातानेच मी पहिले तर ठरवलं होतं की बारीक करून घ्यायचं, पण म्हटलं चला हाताने करण्यापेक्षा थोडं मी करूनही पाहिलं, पण एखादी एखादी असे जाडसर त्याच्यामध्ये राहिल्यासारखं वाटत होतं. म्हणून मग ठरवलं की आता आपण याला किसणीनेच खिसून घेऊ, म्हणजे त्याच्यामध्ये अशा गाठी वगैरे राहणार नाहीत. तर असं मी सर्वच खिसणीनं खिसून घेतले रताळ आणि तोपर्यंत आपला तिकडे पाकही तयार होत आहे. आणि इकडं मी दूध पावडर आहे ती काढून घेतलेली आहे, मिल्क पावडर दोन पॉकेट मी अगोदर इथं वापरलेले आहे. आणि खरंच हे मळताना खूप चिकट होतं बरं का, पण आपण मळत असताना हे ह्याला हाताला थोडंसं तूप लावलं तर अजिबात चिटकत नाही. तर अशा पद्धतीने खूप छान इथे मऊसूत झालेलं होतं. तर मी असं इथे तूप लावून घेत आहे, तुम्हाला दाखवलंच आहे व्हिडिओमध्ये. तर असं तूप लावल्यावर अजिबात चिटकत नाही, तुम्ही पाहू शकता हे बघा. नंतर अशा पद्धतीने छान असं मळून घेतलं आणि परत लक्षात आलं की अरे थोडंसं दूध पावडर आपल्याला कमी झालेलं आहे, इथं आणखीन एक पॅकेट मी इथं टाकलं आणि इथे पाहू शकता आपला पाक तयार आहे. आता मी पाक साईडला ठेवून दिलेला आहे आणि असे मी जामून इथे बनवून घेत आहे. खूप छान सॉफ्ट असं आपलं खव्याचे जसं टेक्स्चर येतं ना तसंच आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं इथे पाक तयार आहे. त्याच्यामध्ये मी टाकली विलायची पावडर आणि इथे तेल गरम करायला ठेवलं.
आणि त्या तेलामध्ये आपले जामून तयार असलेले टाकले आहे, तुम्ही पाहू शकता. तर असं छान असं आपले जामून इथे तळताना तुम्ही इथे पाहू शकता किती छान होत आहेत. तर असे जामून एकामागून एक मी असे तळून घेतलेले आहेत आणि आपले थंड झाल्यानंतर मग मी पाकामध्ये टाकून घेणार आहे. तर असेच सर्व मी जामून इथे तयार करून घेतलेले आहेत. काही पाकामध्ये टाकले आहेत तर काही राहिले होते, तर इथे सर्वच टाकून झाले आहेत. तुम्ही पाहिले सुंदर असे आपले छान जामून झालेले आहेत. तर इथे मी बनवत होते आत्ता रात्रीच मी साबुदाणा भिजायला ठेवला होता आणि इथे छान अशा मिरच्या ठेचून घेतल्या आपल्या खलबत्त्यामध्ये छोट्याशा त्या. आणि इथे बटाटे पण मी साल काढून घेतले आणि बटाटे खिसून घेतले आपल्या त्या साबुदाण्यामध्ये. तर ह्याचं बनवायचं होतं साबुदाण्याचे वडे आणि त्या पात्रामध्ये पण त्याचे मी वडे बनवणार होते. तर अशा पद्धतीने इथे माझं सर्वच तयारी चालू होती. ज्या की शा शापूमध्ये त्या मी इथे टाकलं आहे बटाटा खिसून आणि हिरवी मिरची ठेचलेली टाकली आहे तुमच्या समोरच. तर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जाडसर अशा आपल्या शेंगदाण्याचं कूट मी इथं टाकलेलं आहे. अशा पद्धतीनं आपली आजची थाळी आहे आणि असं हे सर्व छान मळून घेतलं आणि हे मळून घेतल्याच्या नंतर मला इथे बनवायचे होते ते म्हणजे वडे. तर जास्त ऑइली पण नको म्हणून असं छान मी मळून घेऊन याचे आप्पेपात्रामध्येच वडे बनवणार होते. तर तशाच पद्धतीनं छान असं पीठ मळून मी इथं साईडला ठेवून दिलं. आपले जामूनही इथं तयार होते आणि त्यानंतर इथं आप्पेपात्र स्वच्छ धुवून वगैरे घेतलं आणि त्या आप्पेपात्रामध्ये मी थोडंसं तूप टाकून सर्वच त्या आप्पेपात्राला सर्वच तूप छान असं लावून घेतलं आणि त्यानंतर आपले छान छान असे हे बॉल सारखेच वडे करून घेतले. तुम्ही पाहू शकता इथे. तर असेच बरेचसे मी दहा बारा एक लाईननी करून घेतले असे आणि त्यानंतर मी आप्पेपात्रामध्ये एक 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 असे व्यवस्थित ठेवून दिले आणि झाकण ठेवून असं मीडियम फ्लेमवरती ते आप्पे आप्पेपात्रामध्ये हे वडे मी छान असे तुपाच्या ह्याच्यामध्ये वाफवून घेतले. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. तर हे सर्व होईपर्यंत अहोंना ह्याच्यासोबत पाहिजे होते ती म्हणजे साबुदाण्याची खिचडी पण त्यांना खिचडी खायची होती. मग इकडे आपले हे वडे पण तयार होत होते आणि माझ्या छोट्या मुलीला सिद्धीला खायचे होते की वडे, जे की आपले नॉर्मल वडे असतात, साबुदाणा वडे आपण असे तळतो. तर तेच तेलाची कढई होती माझी साईडला, जे ज्याच्यामध्ये आपण जामून बनवून घेतले होते. तर छान असं त्याच्यामध्ये मी तिकडे चार पाच तिच्यासाठी ते साबुदाणा वडेही बनवले, इकडे खिचडी बनवली आणि अशा पद्धतीने आपले साबुदाण्याचे जे वडे होते ते तुपामध्ये आपण भाजून घेतलेले होते, म्हणजे की असे फ्राय करून घेतलेल्यासारखेच केले होते आप्पेपात्रामध्ये. ते पण खूप छान झाले होते. तुम्हाला मी ते व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. खूप असं छान क्रिस्पी लागत होते हे बघा वडे आणि हे जामून आणि हे साबुदाण्याचे बॉल आपले हे सर्व आपले तयार आहे. असे आजची आपली थाळी आणि हे आहे वरईचा भात.
ही बनवलेली परवा नाही का आपण चिक्की शा राजगिरा आणि शेंगदाण्याची. इथे बनवली साधीसुधी आपली आमटी, जी की वरईच्या भातासोबत लागणार होती. तर अशी थाळी अहोंसाठी तयार केली आणि असं आपली आजची थाळी होती. तर कसा वाटला व्हिडिओ हा आपल्या थाळीचा तर नक्की सांगा. आणि त्यानंतर फराळ वगैरे झाल्यानंतर आवरून त्यानंतर आवरून मी चालले होते ते म्हणजे कुठे तर मला जायचं होतं दर्शनासाठी विठ्ठलाच्या. तर मग मी पहिले तर मी एकटीच निघाली होते. नंतर माझी मैत्रीण आहे रुपाली, तर तिला मी म्हटलं, म्हणजे ती आणि मी दोघे आम्ही पी एम टीने जाणार होतो. ती म्हणली की नाही ताई आपण गाडी आहे तर जाऊ असं, पोरींना पण घेऊन ये. मग ठीक आहे म्हटलं आणि आम्ही सर्वजण मग निघालो विठ्ठलवाडीला, जे की प्रति पंढरपूर आहे पुण्यात असं मानलं जातं की प्रति पंढरपूर आहे हे विठ्ठलवाडी. तर या विठ्ठलवाडीमध्ये आम्ही दर्शनासाठी चाललेलो, सर्वजण आम्ही असं निघालो. तर खूप छान वाटत होतं असं हिरवंगार वातावरण आणि विठुनामाचे विठुनामाचा जो गजर आहे तिथला तो ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी अशी ओढ लागली होती. मी गे मागच्या वर्षी पण गेलेली होती. तर आम्ही सर्वजण असं निघालो. तर खूप छान वाटत होतं आणि आम्ही ह्या इव्हिनिंगच्या टायमिंगलाच निघालो होतो. आणि तिथं पोचता क्षणी सर्वजण असे गंध लावत होते एकमेकाला. तर आम्हीही लावून घेतला, सर्वांनीच आम्ही गंध लावून घेतला. बरेचसे जण होते, खरंच छान वाटत होतं इथं ह्या वातावरणात, ह्या भक्तिमय वातावरणात खूप छान वाटत होतं. आणि इथे काही शिबिर वगैरे आयोजित केलेले होते. इथं विठ्ठलाची अशा मूर्ती, विठ्ठल रुक्मिणीची अशी मूर्ती ठेवलेली होती. सर्वांनाच फोटो काढायचे होते, दर्शन घ्यायचं होतं इथे. तुम्ही पण घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. मीही दर्शन घेतलं, आम्ही सर्वांनी छान इथे दर्शन घेतलं. आणि आपल्या स्क्रीनवरती मंदिरातलं जे विठ्ठल माऊलीचं दर्शन आहे ते पण इथं भेटत आहे. अशा पद्धतीने इथेही दर्शन घेतलं, खूप छान वाटत होतं. भरपूर अशी गर्दी होती विठोबाच्या इथे, विठ्ठलवाडीच्या इथे. आणि इथे शिबिर आयोजित केलेले होते आणि मोफत इथे असे हे झाड वाटप केले होते हे सर्वांना. काही कुंड्या वाटप करत होते, प्रसादाचं वाटप होतं इथे. आणि भरपूर अशी लाईन होती, त्यामुळे आम्ही काही त्या लाईनमध्ये थांबलो नाही आणि ते काही असं घेतलं नाही. तर असा होता व्हिडिओ. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.